काय काय केलं सांगा ना, काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्यात आणि माझ्यात, हे पण विचार करून ठेवा. तालुक्याच्या करता दत्तामामाच्या प्रयत्नातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवाभावाच्या सहकार्यांच्या आग्रहाखातर, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातर, या जनतेच्या वेगवेगळ्या निवेदनाच्या खातर लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजना 11,000 एकराचं क्षेत्र पाण्याखाली आणतोय. नीरा भीमा नदीवर पूल, उजनी जलाशयातून जलसेतू, शिरसोडी, त्याच्यामध्ये वीर श्री मालोजीराजे गडी आणि दर्गाचा विकास, इंदापूर शहरातील रस्ते, बंदिस्त गटर योजना, उजनी जलाशयामध्ये मत्स्य बीज. दत्तामामा तू त्या दिवशी मला सांगितलं 1 कोटी रुपयाचं बीज सोडा, सोडलं की नाही? लगेच सोडलं. आज तिथं मासे वाढलेत. आताही पुन्हा 1 कोटीचं सोडतो. काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभं राहा, नाहीतर मी मागे बघितलं तर कुणीच नाही. तुम्ही लढ, तुम्ही म्हणायचं मला लढ, मी कपडे सांभाळतो, कपडे घेऊन जायचं पळून. आताच पैलवान लोकांना शिरसोडी ना, तेव्हा का तिथं सांगते माझी बहीण 2 कोटीचं सोडलं. काळजी करू नको, अजून सोडू. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी मामा आम्ही सगळेजण महायुतीच्या मार्फत देतो. वाड्या वस्त्यावर रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, कॉन्क्रीटीकरण केलंय, ग्रामपंचायतीच्या इमारती केल्यात, सभा मंडप केलेत, प्राथमिक शाळा केल्यात, अंगणवाडी इमारती केल्यात, तीर्थक्षेत्र विकास कामं केलीत, गावातील रस्ते, पूल, बंदिस्त गटारं, साठवण बंधारे, महावितरणाची कामं, पालखी तळ, जलसंधारण कामं, अल्पसंख्याकांची विकास कामं, सामाजिक न्यायाची त्या कामं, पर्यटन विकास कामं, गावजोड रस्ते, राज्य पुरस्कृत घरकुल योजना, बंधारे दुरुस्ती, लोणी देवकर MIDC अंतर्गत रस्ते, गटार, न्यायालयीन इमारत, शासकीय कार्यालयीन इमारती, अधिकारी निवासस्थान, इंदापूर भिगवण लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती. काय काय केलं सांगा ना, काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्यात आणि माझ्यात, हे पण विचार करून ठेवा. माझी एवढीच विनंती आहे, मी तुमच्याकरता अजून विकास कामं प्रचंड मोठ्या प्रमाणावर करायला तयार आहे. राष्ट्रवादीची ताकद तुमच्या पाठीशी उभी करायला तयार आहे. या योजना तुमच्या दारापर्यंत पोचवायला तयार आहे. तुमचे फक्त आशीर्वाद, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आणि तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच ठेवा माय माऊलींनो, भावांनो, एवढंच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.